ज्ञानेश्वरीची डोंगरामध्ये सेवा केली बरं का जगद्गुरु तुकोबारायांनी, तशी आमच्याकडूनही बाबांनी करून घेतली. आम्ही केली असं म्हणत नाही बरं का. गुरुवर्य शास्त्रीजींनी आमच्याकडून ज्ञानोबरायांची आणि ज्ञानेश्वरीची सेवा करवून घेतली. याच्यापेक्षा पुढे जाऊन एक शब्द बोलेल. आमचं भाग्य थोर आहे की आम्हाला गुरुवर्य शास्त्रीजीसारखे आणि स्वामीजीसारखे गुरु लाभले. अहो, तुम्ही दिलेला प्रसाद खाऊन, तुम्ही दिलेल्या भाकरी खाऊन, तुम्ही दिलेली मधुकरी खाऊन या भगवानगडाच्या डोंगरामध्ये भगवानगडावरच्या प्रत्येक विद्यार्थ्यानं ज्ञानेश्वरी पाठ केली. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं तुमचा फार सिंहाचा वाटा आहे. आजपर्यंत जवळपास 300-400 विद्यार्थी भगवानगडावरून ज्ञानेश्वरी मुखोद्गत करून बाहेर पडलेले आहेत. हा आपल्या भगवानगडाचा स्वाभिमान आहे, स्वाभिमान आहे. अनेक ठिकाणी आपण पाहतोय, संस्था अनेक आहेत, मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही, पण ज्ञानेश्वरी मुखोद्गत करून घेणारी एकमेव संस्था एक आहे आळंदीची वारकरी शिक्षण संस्था आणि आपली भगवानगडाची संस्था, जिथं ज्ञानेश्वरी पाठ करून घेतली जाते. मी तर म्हणेल भगवानगडाच्या डोंगरातला एकही दगड असा शिल्लक राहिलेला नाही की ज्या दगडावर बसून विद्यार्थ्यांनी ज्ञानेश्वरीच्या ओव्या घोकल्या नाहीत. एक नाही, सगळ्या दगडावर. आता थोडंसं प्रमाण कमी झालंय, पण ज्यावेळेस आम्ही नवीन आलो होतो 18-20 वर्षापूर्वी, दिवसभर विद्यार्थी डोंगरामध्ये असायचे. पाण्याची बॉटल घ्यायची, ओव्या पाठ करत दिवसभर बसायचं. लक्षात, ह्याला म्हणतात शब्दांची सेवा. हीच सेवा तुकोबारायांनी केली होती, म्हणून तो ज्ञानोबारायांनी त्यांचा स्वीकार केलेला आहे. भार ओझे.